शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्या सुषमा अंधारे यांनी पुन्हा एकदा टीकेची धार तीक्ष्ण करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलं ते आज सर्व उंदीर निघाले, असं अंधारे म्हणाल्या. पक्षांतर करणाऱ्या नेत्यांवर त्यांनी आरोप केला की सत्ता मिळताच त्यांनी शिवसेनेची तत्वे आणि शिवसैनिकांचा विश्वास दोन्हींना तिलांजली दिली. खऱ्या लढवय्यांना वाघाची ओळख आणि ताकद सिद्ध करावी लागते, पण काहींनी फक्त नावाचा वाघपणा घेतल्याचे त्यांनी टोलेबाज भाषेत स्पष्ट केले.
महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर खुपसला, ती भाजपा अवघ्या 25 महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेंना आणि शिंदेंच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. आणि हो, शिंदेंकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेंनीही त्रागा करायचं काही कारण नाही, कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात. तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेला आहे ते सगळे उंदीर आहेत.